सगळ्यांच्या वतीने मी विनंती करते की आपण पालक पालक मंत्री सर सकट सगळ्यांना पारदर्शक पद्धतीने समान निधीचं वाटप कदा आम्ही आमच्या स्वतःसाठी नाही पण सोलापूरच्या लोकांसाठी नागरिकांसाठी मानत ना आहोत आपण कृपया हा अन्याय आमच्यावर नाही पण त्यांच्यावर आम्ही सगळे एक सचिन भाऊ आम्ही सगळे लोकप्रतिनिधी आहोत सगळे माझी आजी नगरसेवक आहेत माझी आजी महापौर माझी आधी स्टँडिंग कमिटी चेअरमन तर आमच्या सगळ्यांच्या वतीने मी विनंती करते की आपण पालक मंत्री म्हणत सर सकट सगळ्यांना पारदर्शक पद्धतीने समान निधीचं वाटप आम्ही आमच्या स्वतःसाठी नाही पण सोलापूरच्या लोकांसाठी नागरिकांसाठी मागणार आहोत आपण कृपया हा अन्याय आमच्यावर नाही पण त्यांच्यावर अन्याय झाला तुम्ही म्हणायचं काही कारण नाही त्यामुळे आपल्यावर अन्याय झाला असं आपण डायरेक्ट म्हणणं चुकीच आहे भारतीय जनता पार्टी आता मला महानगरपालिकेत खूप मोठी अनियमितता होताना आम्हाला दिसली आणि माननीय आयुक्त प्रशासकांनी पण हे मान्य केलं आहे आणि त्याच्यामध्ये पण खूप मोठी तफावत आता आम्हाला तो विषाणू पण ते झालं ते ऑन ब्लॅक अँड व्हाईट आहे ऑन रेकॉर्ड आहे तर कृपया हा बाबती टीपीडीसी मध्ये तरी आपण संवेदनशील आहात आपण ते होऊ नका येऊन अशी